भूस्खलनामुळे पाटण तालुक्यातील ऐंशी टक्के शेती पिकांसह शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पाटण तालुक्यातील लेंडोरी येथे ओढ्याने रौद्ररूप घेऊन आपल्या पाण्याचा प्रवाह बदलून शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे लवकरात लवकर पंचनामे व्हावेत व नुकसान भरपाई मिळावी अशी लेंडोरी येथील शेतकऱ्यांची त्वरित मागणी आहे.
गौतम ज्ञानू रोकडे, गाव लेंडोरे, आणि माझे बंधुराज आहे ते दादू ज्ञानू रोकडे. जवळजवळ ही पूर्व परिस्थिती अशी झाली, ज्यावेळेला पाऊस सुरुवात झाला बुधवारपासून, म्हणजे अतिवृष्टीचा एवढा मोठा तडाखा बसला की आता माझ्या पाठीमागे ते वडा दिसतोय, ते वडा म्हणजे पूर्वी ह्या बाजून असा डाव्या बाजून असा खाली जायत होता, तर अचानक हा मोठ्या प्रवाहामुळं डायरेक्ट खाली आमच्या शेतात हा वडा घुसलेला आहे आणि घुसल्यामुळं पूर्ण शेतीचं आमच्या नुकसान झालेलं आहे. जवळजवळ ही विहीर होती, त्या बाजूला डाव्या बाजूला विहीर आहे, झाड दिसते, झाडाची विहीर आहे, पूर्ण आतबंद वडा त्या विहिरीमध्ये घुसून पूर्ण विहीर आमची भरून गेलेली आहे. ती शेती लावलेली आहे, लावलेल्या शेतीत पूर्ण म्हणजे कोळवाडा झालंय सगळं आणि पूर्ण नुकसान झालेलं आहे शेतीचं. जवळजवळ हे क्षेत्र आमचं जवळ एक, एक वीस एक गुंठ आहे जवळजवळ ह्या बाजूला, इथं वीस गुंठ आहे आणि खालच्या बाजूला एक पंधरा एक गुंठ क्षेत्र आहे. तर पूर्ण लावलेली क्षेत्र आमचं पूर्ण कोळवाडा खाली निघून गेलं आहे, सगळं भरलेलं आहे.
कोणतं पीक होतं आता?
आता भात आहे, तो भात भात लावलेला आम्ही आता.
किती शेतकऱ्यांचं नुकसान आहे?
जवळजवळ इथं आम्ही दहा शेतकरी आहे, जवळजवळ दहा शेतकऱ्यांचं नुकसान आहे. जवळजवळ आनंदा सुतार आणि संजय रोकडे, केशव रोकडे, आनंदा रोकडे अशी इथं आजूबाजूची आमचे शेतकरी आहेत. तर पूर्ण अगदी खालीपर्यंत क्षेत्र आहे. जवळजवळ ते सगळं क्षेत्र जर धरलं तर जवळजवळ सत्तर एक गुंठ क्षेत्र पूर्ण आमचं नुकसानीत आलेलं आहे.
फक्त एवढ्या परिसरातलं सत्तर गुंठ.
फक्त एवढ्याच परिसरातलं आता सत्तर गुंठ आहे. बाकी आमच्या वरच्या बाजूला असं एक नवी पी डब्ल्यू डीची रस्ता आहे, त्या रस्त्याच्या बाजूला त्यांनी एक पाईप टाकल्या आणि ती तुम्हाला आता नंतर दाखवतो. की पाईप टाकल्या, त्या पाईपचं पाणी पूर्ण शेतीत गेले, कारण तिकडं वडाबिडा काय नाही आणि ते डायरेक्ट पाणी आमच्या शेतीत घालवले ते पाणी, आणि त्यामुळे पूर्ण त्या शेतीचं नुकसान झालेलं आहे आमच्या.
त्यांनी योग्यरित्या पाण्याचं नियोजन केलेलं नाही.
नियोजन केलेलं नाही. हा, त्यांना आम्ही सांगत होतो की तिथं टाकू नका पाईप, आणि हे जर पाईप टाकले तर त्याला कसं आता इकडं वाडा असतं, तर वाड्याच्या बाजूने किंवा नाला असेल तर नाल्याच्या बाजूने आपण काढू शकतो. तर त्यांनी तसं न करता डायरेक्ट ती पाईप लोकांना न जुमानता, शेतकऱ्यांना न जुमानता त्यांनी डायरेक्ट ती पाईप तशीच टाकल्या आणि पाईप टाकल्यामुळे आमच्या पूर्ण शेतीचं नुकसान झाले.
ग्रामपंचायतीला सांगितलंय तुम्ही नोंदवलंय?
सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे, सांगून सुद्धा ही परिस्थिती तशी झाली.
पंचनामा केलाय त्याचा?
पंचनामा नाही झालेला, पण सरपंचांना वगैरे सूचना वगैरे आम्ही दिल्या होत्या की इथं बाबा पाईप टाकू नका, कारण इथं शेतीचं नुकसान आहे, खाली म्हणजे नाला नाही, वडा नाही, तर असं असताना जर तुम्ही जर पाईप टाकत असेल त्याचं नियोजन कसं करणार पाण्याचं?
हो, ठीक.
तरी सुद्धा न जुमानता त्यांनी ती पाईप टाकलेले.
पाईप बघता येईल आता आपल्याला?
हो, बघता येईल ना तुम्हाला, आम्ही दाखवतो तुम्हाला पाईप.